आपल्या शाळेतील निबंध स्पर्धेसाठी हा विषय छान आहे, मराठी राजभाषा दिन. लिहून घ्या, मराठी राजभाषा दिन. भारत देशातील विविध भाषा आणि संस्कृतीमध्ये एकतेचा मुख्य आधार आहे आणि भारतीय भाषांचे महत्त्व अनमोल आहे. यामध्ये मराठी भाषा आपल्या लोकांच्या जीवनातील एक महत्त्वाची भूमिका बजावते. 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मराठी भाषेच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढविणे आणि तिच्या संरक्षणासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. 27 फेब्रुवारी 2010 रोजी महाराष्ट्र सरकारने या दिवसाला मराठी राजभाषा दिन म्हणून घोषित केले. या दिवशी मराठी भाषेचा प्रचार, प्रसार आणि महत्त्व यावर चर्चा केली जाते. मराठी भाषेचे सांस्कृतिक महत्त्व, इतिहास आणि साहित्य याबद्दलही चर्चा केली जाते. या दिवसाचे उद्दिष्ट मराठी भाषेच्या अस्मितेचा आदर करणे आणि तिला आणखी समृद्ध करणे हा आहे. मराठी भाषा आपल्या साहित्य, कला आणि संस्कृतीतून जगभरात प्रसिद्ध आहे. श्री पु ल देशपांडे, व पु काळे आणि द मा मिरासदार यासारख्या लेखकांनी मराठी साहित्याला एक नवा आयाम दिला आहे. मराठीमध्ये असलेले विविध प्रकारचे साहित्य, निबंध, कविता, कथा आणि नाटक यामुळे आपली भाषा ही समृद्ध झाली आहे. निष्कर्ष, मराठी राजभाषा दिन ही एक अशी संधी आहे ज्याद्वारे आपण आपल्या मातृभाषेचे महत्त्व जाणून ती जपण्याचे आणि संवर्धनाचे कर्तव्य स्वीकारू शकतो. हे दिवस आपल्याला आपली भाषा अधिक चांगल्या पद्धतीने शिकण्याची आणि ती पुढील आपल्या पिढ्यांना देण्याची प्रेरणा देतात. मित्रांनो, जाता जाता या मराठी भाषेबद्दल म्हणावंसं वाटतं, मातीची गंध, संस्कृतीची वास, मराठी राजभाषा दिन हा दिवस असावा खास. जन्मभूमीचे प्रेम, माते समान तिचं स्थान, मराठीमध्ये बोलून दाखवू आपलं असं अभिमान. शब्दांची ताकद, भावना व्यक्त करण्याची कला, मराठी राजभाषेचा गौरव हेच आपलं ध्येय आणि फल. मराठी राजभाषा दिन हर्षात साजरा करू, मराठी भाषेचा गौरव जीवनभर जपून जाऊ, जीवनभर जपून जाऊ. धन्यवाद. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.